ई व्ही चिन्नय्याच्या निकालपत्रामध्ये क्रिमिलेअरच्या संदर्भात चर्चा नव्हती, परंतु त्याचा पुनर्विचार करण्याच्या वेळेस जे मुद्दे सर्वोच्च न्यायालयाने आखून घेतले होते त्या मुद्द्यांमध्ये कोणत्याही प्रकारे क्रिमिलेअरच्या मुद्द्याचा समावेश नाही. सर्वोच्च न्यायालयाच्या समोर क्रिमिलेअरचा हा मुद्दाच नव्हता, क्रिमिलेअरचा इश्यू त्यांच्या समोर नव्हता. त्यांना फक्त निर्णय घ्याय निर्णय घ्यायचा होता किंवा पुनर्विचार करायचा होता, तो ई व्ही चिन्नय्या जजमेंटच्या संदर्भात करायचा होता. क्रिमिलेअरचा मुद्द्याशी त्यांचा काही संबंध नव्हता. तरीसुद्धा कारण नसताना सर्वोच्च न्यायालयाने या त्यांच्या समोर नसलेल्या मुद्द्यावर भाष्य करण्याचा विनाकारण प्रयत्न केलेला आहे. म्हणजे सर्वोच्च न्यायालयाच्या इंदिरा साहनी प्रकरणामध्ये अतिशय नऊ जजेसच्या घटनापीठाच्या माध्यमातून ही भूमिका अतिशय स्पष्टपणे समोर आली की क्रिमी लेयर हे चा संबंध हा अनुसूचित जाती जमातीशी जोडता येणार नाही. बाबासाहेबांनी हा धोक्याचा इशारा दिला होता आणि म्हणूनच बाबासाहेबांनी सांगितलं की अशा पद्धतीने कोणत्याही जातीचा समावेश किंवा त्या जातीचा ला अनुसूचीतून वगळणे हे अधिकार केवळ संसदेलाच असतील. राज्याच्या पातळीवर जर अशा पद्धतीचे फेरफार करण्याचे बदल, वर्गीकरण करण्याचे अधिकार जर राज्याला दिले तर त्याचे काही दुष्परिणाम होऊ शकतात. ई व्ही चिन्नय्याने ज्या गोष्टीला असंवैधानिक म्हटलं त्याच गोष्टीला आताचं जजमेंट, सात न्यायमूर्तींचं जजमेंट हे संविधानिक म्हणतंय. तर हे कसं काय घडलेलं आहे? सर्वोच्च न्यायालयाने या संदर्भात अशी असं निकाल दिला ई व्ही चिन्नय्या विरुद्ध आंध्र प्रदेश या प्रकरणामध्ये की अशा पद्धतीने वर्गवारी करण्याचे अधि अधिकार हे राज्य सरकारला कोणत्याही प्रकारचे नाहीत आणि त्याच्यामुळे असा जो निर्णय आहे राज्य सरकारचा, तो निर्णय, वर्गीकरण करण्याचा निर्णय हा चुकीचा आहे, असंविधानिक आहे, घटनाबाह्य आहे, असं हे ई व्ही चिन्नय्या निकालपत्र सांगतं दोन हजार चार सालचं. नमस्कार. एक ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी भारताच्या सर्वोच्च न्यायालयाकडून एक अतिशय महत्त्वाचा निकाल समोर आलेला आहे. हा निकाल सर्वोच्च न्यायालयाच्या सात न्यायमूर्तींच्या घटनापीठाने दिलेला आहे आणि हा निकाल प्रामुख्याने आरक्षणावर जरी असला तरीही तो अनुसूचित जाती म्हणजे शेड्यूल कास्ट आणि अनुसूचित जमाती शेड्यूल ट्राईब यांच्या आरक्षणाच्या संदर्भात आहे आणि एकूण अनुसूचित जाती आणि जमातीच्या आरक्षण व्यवस्थेवर, आरक्षणाच्या धोरणावर या निकालाचे अतिशय दूरगामी आणि मूलगामी परिणाम होणार आहेत. या निकालाचे आपण बघितले तर दोन भाग आहेत. याच्यातील पहिला भाग म्हणजे अनुसूचित जातीच्या अंतर्गत किंवा अनुसूचित जमातीच्या अंतर्गत वर्गीकरण करण्याचा करण्याला मान्यता आणि दुसरा भाग आहे हा क्रिमिलेअरच्या संदर्भात आहे. म्हणजे अनुसूचित जाती आणि जमातीला क्रिमिलेअर लावण्याच्या संदर्भातला हा दुसरा भाग आहे. याच्यामधला जो पहिला भाग आहे वर्गीकरणाच्या संदर्भामध्ये, तर या वर्गीकरणाच्या संदर्भामध्ये सर्वोच्च न्यायालयाने सांगितलं आहे की अनुसूचित जातीच्या किंवा जमातीच्या अंतर्गत एखाद्या विशिष्ट जातीला बाजूला काढून त्यांना स्वतंत्रपणे आरक्षण देता येऊ शकतं किंवा त्यांना संधीमध्ये प्राथमिकता किंवा प्राधान्य दिलं जाऊ शकतं. आणि तशा प्रकारचं धोरण जर एखाद्या राज्याने आखलं तर ते धोरण हे संविधानाला धरून आहे असं म्हणता येईल, अशी भूमिका सर्वोच्च न्यायालयाने या निकालपत्रामध्ये घेतलेली आपल्याला दिसते. आता या याची पार्श्वभूमी काय आहे, या निकालपत्राची पार्श्वभूमी काय आहे हे जर आपण बघायचं ठरवलं तर असं समोर येतं की यापूर्वी म्हणजे एकोणीसशे पंच्याहत्तरमध्ये पंजाबमध्ये अशा पद्धतीने तिथल्या मजहबी शीख आणि वाल्मिकी या दोन समाजांसाठी विशेष पद्धतीचं प्राधान्य देण्याची धोरण पंजाबमध्ये आखण्यात आलं होतं आणि त्याप्रमाणे त्याची अंमलबजावणी अनेक वर्षे झाली. त्यानंतर आंध्र प्रदेशमध्ये तिथले जे अनुसूचित जातीची यादी आहे त्याच्यामध्ये काही वेगवेगळ्या जातींना स्वतंत्र टक्केवारीनुसार आरक्षण देण्यात आलं. परंतु दोन हजार चार साली आंध्र प्रदेशमधल्या या निर्णयाला ई व्ही चिन्नय्या यांनी आव्हान दिलं आणि सर्वोच्च न्यायालयामध्ये हे प्रकरण पोचलं. सर्वोच्च न्यायालयाने या संदर्भात अशी असं निकाल दिला ई व्ही चिन्नय्या विरुद्ध आंध्र प्रदेश या प्रकरणामध्ये की अशा पद्धतीने वर्गवारी करण्याचे अधि अधिकार हे राज्य सरकारला कोणत्याही प्रकारचे नाहीत आणि त्याच्यामुळे असा जो निर्णय आहे राज्य सरकारचा, तो निर्णय वर्गीकरण करण्याचा निर्णय हा चुकीचा आहे, असंविधानिक आहे, घटनाबाह्य आहे असं हे ई व्ही चिन्नय्या निकालपत्र सांगतं दोन हजार चार सालचं. आता या दृष्टीने जो प्रश्न येतो तो नेमकं ई व्ही चिन्नय्याने ज्या गोष्टीला असंविधानिक म्हटलं त्याच गोष्टीला आताचं जजमेंट, सात न्यायमूर्तींचं जजमेंट हे संविधानिक म्हणतंय, तर हे कसं काय घडलेलं आहे आणि या संदर्भात वेगवेगळ्या भूमिका काय असू शकतात? तर त्याच्यामध्ये आपल्याला असं म्हणता येईल की जी अनुसूचित जातीची यादी असते किंवा अनुसूचित जमातीची जी यादी असते, ज्याची ज्याची ज्याला मान्यता दिली जाते ती प्रेसिडेंटच्या म्हणजे राष्ट्रपतींच्या सहीने त्याला मान्यता दिली जाते.
आणि ते कलम भारतीय संविधानातलं कलम तीनशे एक्केचाळीस एक आणि तीनशे एक्केचाळीस दोन, त्याचप्रमाणे तीनशे बेचाळीस एक आणि तीनशे बेचाळीस दोन ह्या कलमांच्याद्वारे राष्ट्रपतींच्या अधिसूचनेच्या द्वारे आणि संसदेच्या माध्यमातूनच अशा पद्धतीने एखाद्या जातीचा समावेश किंवा एखाद्या जातीला त्या अनुसूचीमधून वगळणं, उदाहरणार्थ अनुसूचित जातीच्या यादीतून वगळणं, हा अधिकार सर्वस्वी संसदेचा अधिकार आहे. अशी भूमिका ही ई व्ही चिनय्या निकालपत्रामध्ये दोन हजार चार साली सर्वोच्च न्यायालयाच्या पाच जजेसच्या घटनापीठानेच घेतली होती. परंतु आता या प एक तारखेच्या निकालपत्रामध्ये सर्वोच्च न्यायालय असं म्हणतं की अशा प्रकारचे अधिकार हे राज्य सरकारला आहेत आणि त्या पद्धतीने वर्गवारी राज्य सरकार करू शकतं, काही प्राधान्य एखाद्या विशिष्ट जातीला देऊ शकतं, अशी भूमिका सर्वोच्च न्यायालयाने या निर्णयामध्ये घेतलेली आपल्याला दिसते. परंतु या ठिकाणी मुद्दा असा उपस्थित होतो की बाबासाहेबांनी ज्यावेळेस संविधानामध्ये या कलम तीनशे एक्केचाळीस आणि तीनशे बेचाळीसच्या संदर्भात जेव्हा चर्चा सुरू होती त्यावेळेस बाबासाहेबांनी अतिशय महत्त्वाची योजना यामध्ये करून ठेवलेली होती आणि त्या स त्या संदर्भात बाबासाहेबांनी स्पष्ट भूमिकासुद्धा जाहीर केलेली आहे संविधान सभेमध्ये. तर आपल्याला असं दिसतं की राज्याच्या पातळीवर राज्याच्या पातळीवर जर अशा पद्धतीचे फेरफार करण्याचे बदल, वर्गीकरण करण्याचे अधिकार जर राज्याला दिले तर त्याचे काही दुष्परिणाम होऊ शकतात. उदाहरणार्थ एखाद्या राज्यामध्ये एखादा जात समूह काही राजकीय दबावाच्या पोटी राज्य सरकारवर दबाव आणू शकतो वेगवेगळ्या आंदोलनाच्या मार्फत, आणि त्याच्यामुळे काही पॉलिटिकल कंपल्शनच्यामुळे राज्य सरकारला अशा पद्धतीने वर्गवारी किंवा बदल करण्याचे अधिकार मिळू शकतात. बाबासाहेबांनी हा धोक्याचा इशारा दिला होता आणि म्हणूनच बाबासाहेबांनी सांगितलं की अशा पद्धतीने कोणत्याही जातीचा समावेश किंवा त्या जातीचा ला अनुसूचीतून वगळणे हे अधिकार केवळ संसदेलाच असतील. त्याच्यामुळे आताच्या या वर्गीकरणाच्या प्रक्रियेमध्ये सुद्धा कोणत्याही राजकीय हस्तक्षेपाच्या पासून जर संरक्षण संरक्षण करायचं असेल, ते जर टाळायचं असेल तर बाबासाहेबांनी जी जो जो विचार करून ठेवलेला होता त्याप्रमाणे हे अधिकार राज्य सरकारला नव्हे किंवा विधिमंडळाला सुद्धा नव्हे, राज्याच्या विधिमंडळाला सुद्धा नव्हे, तर हे अधिकार फक्त आणि फक्त संसदेलाच असले पाहिजेत. या संदर्भात अधिक चर्चा भविष्यामध्ये व्हायला हवी आणि त्यानंतरच याबद्दल अंतिम निर्णय घेतला जावा आणि त्यानुसार सर्वोच्च न्यायालयाच्या निकालाच्या संदर्भामध्ये त्याचा पुनर्विचार करावा किंवा कसा याकडे आपल्याला जाता येईल. त्यानंतर सर्वोच्च न्यायालयाच्या निकालाचा दुसरा जो भाग आहे तो क्रिमिलेयरच्या संदर्भातला आहे. क्रिमिलेयर जे आहे आपल्याला माहिती आहे की क्रिमिलेयरचे जे तत्व आहे ते आतापर्यंत म्हणजे आजपर्यंत ते फक्त इतर मागासवर्गांना किंवा ओबीसीसाठी ते लागू आहे. अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमातीसाठी हे तत्व लागू नाही. परंतु या नि परवाच्या निकालपत्रामध्ये सर्वोच्च न्यायालयाने वेगवेगळ्या न्यायमूर्तींनी, साधारणतः चार न्यायमूर्तींनी अशी भूमिका घेतलेली आहे की अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमातीसाठी सुद्धा क्रिमिलेअर लावलं गेलं पाहिजे. आता हा जो मुद्दा आहे अतिशय वादग्रस्त असा मुद्दा सर्वोच्च न्यायालयाने कारण नसताना समोर आणलेला आहे. मुळामध्ये आपण जर बघितलं, मी मगाशी सांगितल्याप्रमाणे सर्वोच्च न्यायालयाने आत्ताचा जो निकाल दिला वर्गीकरणाच्या संदर्भामध्ये, त्याच्यामध्ये प्रामुख्याने ई व्ही चिन्नय्या जे निकालपत्र आहे त्या ई व्ही चिन्नय्या निकालपत्राच्या पुनर्विचार करण्यासंदर्भात हे संविधानात संविधानपीठ सात जजेसचं बसलं होतं. ई व्ही चिन्नय्याच्या निकालपत्रामध्ये क्रिमिलेअरच्या संदर्भात चर्चा नव्हती, परंतु त्याचा पुनर्विचार करण्याच्या वेळेस जे मुद्दे सर्वोच्च न्यायालयाने आखून घेतले होते त्या मुद्द्यांमध्ये कोणत्याही प्रकारे क्रिमिलेअरच्या मुद्द्याचा समावेश नाही. उदाहरणार्थ आपण जर बघितलं तर भारताचे जे मुख्य न्यायाधीश आहेत चंद्रचूड साहेब आणि अजून एक न्यायमूर्ती आहेत, त्यांचं जे निकालपत्र आहे, स्वतंत्र निकालपत्र आहे, त्याच्यामध्ये त्यांनी काही इश्यूज फ्रेम केलेले आहेत. ते इश्यूज आहेत एक ए बी सी डी असे चार इश्यूज त्यांनी फ्रेम केले होते विचारांसाठी. त्या चार इश्यूमध्ये कुठेही आपल्याला क्रिमिलेअरच्या मुद्द्याचा इश्यूचा समावेश झालेला दिसत नाही. त्याच्यामुळे सर्वोच्च न्यायालयाच्या समोर क्रिमिलेअरचा हा मुद्दाच नव्हता, क्रिमिलेअरचा इश्यू त्यांच्या समोर नव्हता. त्यांना फक्त निर्णय घ्याय निर्णय घ्यायचा होता किंवा पुनर्विचार करायचा होता तो ई व्ही चिन्नय्या जजमेंटच्या संदर्भात करायचा होता. क्रिमिलेअरचा मुद्द्याशी त्यांचा काही संबंध नव्हता. तरीसुद्धा कारण नसताना सर्वोच्च न्यायालयाने या त्यांच्या समोर नसलेल्या मुद्द्यावर भाष्य करण्याचा विनाकारण प्रयत्न केलेला आहे आणि हा प्रश्न कारण नसताना देशाच्या अनुसूचित जाती आणि जमातीसमोर उभा केलेला आहे. मुळामध्ये आपण जर बघितलं की मंडल आयोगाचं जे एकोणीसशे ब्याण्णव सालचं जे निकालपत्र आहे, जे निकालपत्र नऊ न्यायमूर्तींच्या मोठ्या अतिशय मोठ्या घटनापीठाने हा निकाल दिलेला होता आणि त्या निकालपत्रामध्ये सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायमूर्तींनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे की क्रिमिलेयर जे आहे ते फक्त ओबीसींना लागू शकतं. त्या क्रिमिलेअरचा संबंध हा अनुसूचित जाती जमातीशी लावता येणार नाही अशी निसंदिग्ध भूमिकाही इंदिरा साहनीच्या मंडल आयोगाच्या निकालपत्रामध्ये घेण्यात आली होती. उदाहरणार्थ जीवन रेड्डी जस्टिस जीवन रेड्डी साहेब जे होते, इंदिरा साहनीच्या निकालपत्रामध्ये त्यांचं त्यांचं मोठं योगदान आहे. त्यांनी असं लिहिलेलं आहे, This discussion is confined to other backward classes only and has no relevance in the case of scheduled tribes and scheduled caste. हे जस्टिस जीवन रेड्डी म्हणतात. त्याच वेळेस इंदिरा साहनीच प्रकरणामध्ये दुसरे जे जज आहेत एच के सेमा, त्यांनी सुद्धा असंच म्हटलेलं आहे की that the discussion of creamy layer is confined to other backward classes only and has no relevance in the case of scheduled caste and scheduled tribes. म्हणजे सर्वोच्च न्यायालयाच्या इंदिरा साहनी प्रकरणामध्ये अतिशय नऊ जजेसच्या घटनापीठाच्या माध्यमातून ही भूमिका अतिशय स्पष्टपणे समोर आली की क्रिमी लेयर हे चा संबंध हा अनुसूचित जाती जमातीशी जोडता येणार नाही. त्यानंतर दोन हजार आठ साली त्यानंतर दोन हजार आठ साली अशोक कुमार ठाकूर विरुद्ध युनियन ऑफ इंडिया हे आणखीन एक निकालपत्र आलं. हे निकालपत्र सुद्धा पाच जजेसने दिलं होतं. त्याच्यामध्ये असं म्हटलेलं आहे, We make it clear that for the purpose of reservation the principles of creamy layer are not applicable for scheduled caste and scheduled tribes. याचा अर्थ असा की अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमातीसाठी क्रिमी लेअर लावण्याचा प्रश्न हा उद्भवत नाही. मुळामध्ये हा मुद्दाच सर आत्ताच्या या सर्वोच्च न्यायालयाच्या सात जजेस समोर नव्हता. तो ओढून ताणून त्यांनी स्वतःवर ओढवून घेतलेला आहे, नंबर एक. आणि नंबर दोन, पूर्वीच्या इंदिरा साहनीसारख्या नऊ जजेसच्या घटनापीठाने या संदर्भात निसंदिग्ध भूमिका घेतलेली आहे की क्रिमी लेअरचं तत्व हे अनुसूचित जाती जमातीला लावता येणार नाही, कारण की अनुसूचित जाती आणि जमाती हे अति मागासलेला वर्ग आहे. त्यांनी काही वेगळ्या त्यांचं दुःख, यातना, वेदना भोगलेल्या आहेत. त्याच्यामुळे या एकूण पार्श्वभूमीवर आपल्याला असं दिसतं की एकीकडे वर्गीकरणाचा निर्णय असो की ज्याच्यासमोर की ज्याच्यामध्ये संसदेच्या अधिकारांवर एक एकीकडे अतिक्रमण होताना दिसतंय का अशी शंका व्यक्त केली जाते, तर दुसरीकडे जो मुद्दाच सर्वोच्च न्यायालयाच्या समोर नव्हता क्रिमिलेअरचा, तो मुद्दा सर्वोच्च न्यायालयाने कारण नसताना ओढवून घेतलेला आहे आणि त्या माध्यमातून संपूर्ण देशभर एक अस्वस्थता निर्माण झालेली आहे.